तर मित्रांनो, पूर्ण ग्राउंड गजबजलं आहे क्रिकेटर क्रिकेटरनी. तर आपले प्रतीक आगरे यांचं पण आगमन मैदानात जायचं आहे झालेलं आहे. आई जाकादेवी संघाकडून त्यांचं पण स्वागत आहे. तर आता बॅट्समन पण आलेले आहेत. ओपनर बॅट्समन अमित आगरे आणि राजेन राजेंद्र डांबरे. आणि या या वर्षाचा या क्रिकेट मैदान या संग्रामाचा पहिला बॉल टाकण्यासाठी सज्ज आहेत कुणाल कवचे.
सामना त्वरित चालू करायचा आहे, खूप वेळ झालेला आहे.
बघूया आपल्या गोलंदाजीचा किती प्रभाव पाडतात आपल्या संघासाठी.
आर के इलेव्हनचे
अरे वलम्याची उद्या आज ना.
कुणाल कवचे यांचा पहिला चेंडू अमित आगरे यांना
बॉलवर लक्ष देव.
आणि उत्कृष्ट प्रकारे असा बॉल टाकलेला आहे.
घोषित वाईट बॉल. एक अतिरिक्त अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्या
वाईट घे रे.
पहिलाच बॉल व्हाईट टाकला.
झाली आहे एक,
उत्कृष्ट प्रकारचा बॉल होता, पण लेग साईडने गेल्यामुळे व्हाईट देण्यात आला आहे. पंचांचा इशारा व्हाईट, कारण गुडलेनचा बॉल होता.
बाद एक.
उत्कृष्ट प्रकारे म्हणजे चेहऱ्याला घासून जाणारा बॉल टाकला होता, पण लेग साईडने थोडा गेल्यामुळे पंचांनी व्हाईट दिलं आहे
करताना स्वतःची काळजी घ्यायची आहे रनिंग करताना. यांना बाहेर पाहिजे.
ए अरे ह्याच का नाही बोलवला तिथं?
कुणाल कवचे पहिला चेंडू
थांब राजा, रनिंग ठेव रे.
आणि दोन रन काढलेले आहेत.
दोन धावेने धावसंख्या वाढते तीन.
रनिंग बिटवीन the wicket अशा उत्कृष्ट प्रकारे दोन रन
ए राजा, लक्ष ठेव बॉलवर रे.
कुणाल कवचे यांचा दुसरा चेंडू अमित आगरे यांना
आणि बोल्ड झालेले आहेत.
अशा
अमित आगरे थोडे दुखापत दुखापतग्रस्त असल्यामुळे त्यांना काही समजलं नाही, कारण ते त्यांचं काही दिवसापूर्वीच ऑपरेशन झालं होतं, तरी पण उत्कृष्ट प्रकारे आपल्या क्रिकेटसाठी योगदान त्यांनी दिलेलं आहे.
आर के इलेव्हनला लागला पहिला धक्का अमित आगरे यांच्या स्वरूपात एक बाद तीन धावसंख्येवरती.
दोन बॉलला तीन रन काढून करते बोल्ड झालेले आहेत. आता गेले सुयोग बाने. बघूया आपल्या संघासाठी किती प्रभाव पाडतात आपल्या बॅटिंगचा. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून त्यांना आता घेतलेलं आहे. बघूया कशा प्रकारे बॅटिंग करतात. मनोर मनोरंजनास्पद असे हे क्रिकेट मॅच आमचे चालू आहे.
नवीन बॅट्समन सुयोग बाने कुणाल कवचे यांचा सामना करतील आणि सुंदर असा चेंडू सुयोग बाने यांना काहीसा न समजलेला निर्धाव असा चेंडू.
उत्कृष्ट बॉल टाकला होता, बॅट्समनला काही कळलेला नाही.
या निर्धाव चेंडूची धावसंख्या होते ती एक बाद तीन. मंडल त्यांचा आभार आहे. कुणाल कवचे पुढील चेंडू घेऊन सुयोग बाने यांना आणि डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव.
सर्वांनी नियम लक्षात ठेवायचे आहेत. मस्त सुंदर असा बॉल टाकलेला आहे संदेश.
सुंदर असा बॉल काहीसा सुयोग बाने यांना न समजलेला. कुणाल कवचे यांचा पुढचा चेंडू आणि सुंदर असा चेंडू सुयोग बाने यांना न समजलेला आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाले ती एक बाद चार.
हे एक ओव्हर चार रन झाले वाटतं. पॅव्हेलियन घ्या.
त्यासाठी दुसरा आणि वैयक्तिक पहिला असं षटक
शॉर्ट आहे, चल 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 चल.
आणि आरके संघाला लागलेला हा दुसरा धक्का राजेश आगरे यांच्या स्वरूपात. हर्षद आगरे यांनी आपला वैयक्तिक विकेटचं खातं खोलले. धावसंख्या दोन बाद चार. आणि सुंदर असा चेंडू मालक मुन्ना कवचे.
बोल्ड झालेले आहेत
आणि आता संघाला अशी परिस्थिती. पुढील चेंडू, नाव काय? आर के इलेव्हन करून साईराजांनी सुंदर असा टोलवलेला चेंडू दोन धावेसाठी, दोन धावसंख्येने. हर्षद आगरे यांचा पुढील चेंडू साईराज आगरे यांना, पाहूया. सुंदर असा चेंडू असेल तर साईराज यांना पाहूया साईराज आगरे काय करतात. सुंदर असं क्षेत्ररक्षण आगरे आणि पंच घोषित पंच घोषित नो बॉल. अविनाश आगरे सुयोग बाने यांना पुढील चेंडू सुंदर असा टोलवलेला, एका हलकासा पुश करून सोडलेला आणि सुयोग बाने यांनी सुंदर असा टोलवला लांब फटका असा उंच आणि झेलबाद. सुयोग बाने यांच्या स्वरूपात आर के इलेव्हन कडून पुढील बॅट्समॅन संचित आगरे, अविनाश आगरे यांचा आणि पंचघोषित वाईट संघासाठी काय करतात आणि सुंदर असा बॉल संचित आगरे पुढील चेंडू आणि संचित आगरे यांनी हा सुंदर असा टोलवलेला चेंडू एका धाव संख्येने धावसंख्या आणि सुंदर असा चेंडू साईराज आगरे यांना काहीसा न समजला निर्धाव असा चेंडू पुढील चेंडू घेऊन साईराज आगरे यांना
आणि कॅच आउट झालेले आहेत साईराज आगरे.
आणि साईराज आगरे झेलबाद झालेले आहेत आणि साईराज आगरे यांच्या स्वरूपात संघाला लागलेला हा पाचवा झटका. शेवटचं चौथं षटक घेऊन येतात अजित कांबळे. बघूया संचित आगरे आणि संचित आगरे यांना काहीसा न समजला चेंडू, निर्धाव असा चेंडू. जर कोणी पहिला सिक्स मारला तर महेश कांबळे यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक देण्यात येईल. आणि संचित अजित कांबळे आणि पंचेंडू घेऊन संचित आगरे यांना बघूया संचित आगरे आणि यांचा पाहूया काय करतात.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. मी सांगतो मग मागून.
आणि हा सुंदर असा बा फुलटॉस चेंडू घेऊन संचित आगरे यांनी सुंदर असा टोलवलेला एका धावेवरती समाधान.
आणि आता स्वतः संघमालक दिलीप आगरे बॅटिंग करायला उतरलेत.
हॅलो हॅलो
उत्कृष्ट शॉट असा पटकावलेला आहे. कार्पेटच्या साहाय्याने बॉल जाताना घरांगळात एका रनासाठी उत्कृष्ट शॉट मारलाय.
एकवीस भरत कांबळे आणि त्यानंतरचा होणारा सामना विघ्नहर्ता वर्सेस विठ्ठला देवी. दोन्ही संघाच्या कॅप्टन नाईकाशी संपर्क साधायचा आहे टॉससाठी. दोन्ही संघाच्या कॅप्टनशी पेव्हिलियनपाशी संपर्क साधायचा आहे आणि आपली मॅच.
हा, तर पहिली विनिंग संपलेली आहे. तर आता बघूया दुसऱ्या विनिंगसाठी. ए, किती चेस करायचे आहे रे? हा, चार ओव्हरला एकवीस रन करायचे आहेत. बघूया आता.